नगरसेवक हे फक्त एक पद नाही, तो आहे नगराची सेवा करणारा हक्काचा माणूस, जो नगर फक्त पाहत नाही, तर त्याच्या वेदना ऐकतो. नगरसेवक म्हणजे फक्त फाईल्सवर सही करणारा नाही, तर रस्त्यावर उतरून उपाय करणारा. स्वच्छ पाणी, सुरक्षित रस्ते, सुस्थितीत असलेली ड्रेनेज व्यवस्था आणि प्रत्येक घरापर्यंत पोहोचणारा, प्रत्येकाला आपला वाटणारा विकास. नगरसेवक म्हणजे प्रश्न टाळणारा नाही, तर सगळे प्रश्न स्वतःचे समजून सोडवणारा. जिथे सेवा हीच नीती असते, तिथेच खरा नगरसेवक घडतो. म्हणूनच म्हणतो, जातीवर ना धर्मावर, बटन दाबा कामांवर.